मी येतच आहे आता.
चला नमस्कार पोरो,
लाईव्हच नाही आलं ना माझ्या.
चला नमस्कार, चलो बच्चो, ओके. पहा, अनेकांचा जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम होता, सर्वात महत्त्वाची गोष्ट की पोरो आपला प्रॉब्लेम एक कोणता आहे, तो सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे डाकुमेंट. हा, आता मी तुम्हाला काय बोललो होतो, आवाज सर्वांना क्लिअर येत असेल, यस. हा चला, जय महाराष्ट्र, बरोबर आहे. चला बाकीचं पाहू नंतर. वर्धीत जीव गुंतला, मुक्तेश्वर कानडे, बर. ए बाळांनो लक्ष द्या इकडं. आता मी एक महत्त्वाची गोष्ट पाहिलो, ही पोलीस भरती आहे. आता याला आपल्याला कालावधी 3-4 महिने भेटणार आहे आणि या 3-4 महिन्याच्या कालावधीत तुमच्या समोर अनेक संकट आहेत आणि वांदे तेच होते. पाय नेमकं एखाद्या पोराच्या नशिबात काहीतरी चांगलं होणार आहे, त्याचं नशीब असं उजळणार आहे की त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम, डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम, कुठं सरकारनं केलेल्या घोषणेचा प्रॉब्लेम, सरकारनं दुसरीच खुटी मारली त्याचा प्रॉब्लेम. आणि मग महत्त्वाची गोष्ट, इथं आपल्या पोराचा अनेक समस्या येतात, त्या समस्येपैकी लक्षात घ्या, पहिली समस्या आपल्या गोरगरीब लेकराची आहे, ती हे मी म्हणलो होतो वय. अनेक पोरांचं म्हणणं आहे सर तुम्ही माझ्या पाठीमागं उभे राहा, तर मी सदैव ती ह्याच पाठीमागं उभा आहे. आता याच्यासाठी मी काय म्हणलं, आपल्याला पहिलं आहे ट्विटर वार करणं, पहा लक्षात घ्या. त्याच्यावर शासनांना विचार केलं, तुमचं काम आहे निवेदन देणं. आता एक गोष्ट क्लिअर करा, मराठा समाजाचं जे 10% आरक्षण आहे आणि महत्त्वाची गोष्ट EWS, ह्या दोन गोष्टीचा अनेक पोरांना ताण आला, त्याचा ताण घ्यायचा नाही. सरकार ती गोष्ट क्लिअर केल्याशिवाय तुमचे फॉर्म भरून घेणार नाही, त्यामुळे आता तुम्ही ताणच घ्यायचा नाही त्याचा की मग कसं होईल बाबा, मग EWS मधून भरू का मराठा कॅटेगरीमधून भरू, ही गोष्ट आवर्जून क्लिअर करा, कळलं का. त्याच्यानंतर त्याचं सर्टिफिकेट द्यायचं राहिले 10%चं, समजायला का? हा, त्यामुळे त्याचा ताण तुम्ही आता घ्यायची गरजच नाही. यस, आता मला सांगा, हा याच्यामध्ये बँड्समनच्या जागा आहेत, त्याची उंची जी आहे ती ठरलेली, ती काही कमी गिमी होणार नाही. इकडे पहा, शारीरिक पात्रतेमध्ये पेपरमधल्या GR मध्ये आपण आंदोलन केलं, काही केलं, बदल होणार नाही. बदल फक्त कुठं होईल, हा वयवाढीचा फक्त. का तर कोरोना कालखंडच्या भरतीमध्ये अनेक पोरांना हुलकावणी भेटली होती, म्हणून मे बी सरकार देऊ शकतंय, कळलं का, ते त्याच्या मनावर आहे. हा, पण एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणले तर प्रत्येकच गोष्टीत सरकार ऐकणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, आपण या GR मध्ये म्हणजे ही गोष्ट आपण याच्या अगोदर तुम्हाला अतिशय डिटेल पद्धतीने सांगितली होती. आता तुमच्या मागं डाक्युमेंट, त्यामुळं मी पोरांना काय सांगितलं की जे पोरं मराठा प्रवर्गातून आहेत, जातीतून आहेत, त्या पोरांनी की बाबा आता सर मी कास्ट माझ्याकडे कधी भेटणार, मग मी फॉर्म कशातून भरू, याचा ताण तू घ्यायचा नाही, त्याचा ताण सरकारला आहे.
त्याचा ताण कोणाले? सरकारले. ते ताण आपण घ्यायची गरज नाही, बेजार पण व्हायचं नाही सध्या, कळलं का? 5 तारखेला गव्हर्नमेंट म्हणले तर पहिल्यांदा या पोरांचं कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर 10% आरक्षणाचं काय है ना, SEBC, त्यानंतर EWS, हा मुद्दा गव्हर्नमेंट क्लिअर केल्याशिवाय फॉर्म भरल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याचा ताण तू आताच घेऊ नको आणि 1000 जणांना कॉल करून ताण घेऊ नको. लॅबमध्ये बस, तू अभ्यास कर, जे काय वाचायचं राहिलं मागल्या वर्षी कशाने रिझल्ट गेला त्याची तू यादी बनव. तू आता हे ताण घ्यायची गरज नाही, मी आहे ना, तू काय बेजार व्हायला, कळलं का? ही गोष्ट आवर्जून लक्षात घे. यस, आता हे जागा बिगा आलेल्या आहेत त्या काय गरज आहे रे, त्या वाचून दाखवू का, काही गरज आहे का? पण त्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट गव्हर्नमेंटनं तसं सांगितलेलं आहे की बाबा काय होणार, कसं होणार. आता एक गोष्ट क्लिअर करा की बाबा हे वय बी आपण पाहिलं होतं, याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल बोलायचं असेल तर की बाबा कागदपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रक लागते, त्याच्यानंतर प्रमाणपत्र, याला आपल्या भाषेत आपण सनद म्हणतो. या सनदवर सर्वात महत्त्वाची गोष्ट हे पाय, तुही 10वीची TC म्हणजे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, कळलं का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, सनद, याच्यावर तुझं नाव, तुझ्या बापाचं नाव, तुझ्या गावाचं नाव, धर्म, जात, आईचं नाव, याच्यावरून ग्राह्य धरल्या जाते. बाकीच्या डॉक्युमेंटवर का आहे? जरी समजा अनावधानानं कुठं एच्या जागी बी झाला असेल, कुठं राव झाला असेल, कुठं नसेल, तर तेवढा मोठा काय क्रिटिकल प्रॉब्लेम येत नाही. नंतर तो आपण कळलं का राजपत्रित करून घेऊ शकतो, त्याचा ताण घ्यायचा नाही, ती प्रोसेस नंतर सांगेल. पहिले तू नोकरी लागला पाहिजे. मसड मंठ्यात हे घ्यायची राहिली, सौदा राहिलाय, तू तपिलं घेऊन दावणीत बसायचं नाही. आता मसडी आली मी दूध काढतो आणि बंबाट पितो, नाही. पहिलं तू काम, तू अभ्यास कर, बाकीच्या गोष्टीत मी आहे. पण काय म्हणलं तुला, 10वीच्या गुणपत्रक आणि 10वीचं काय सनद, याच्यावर जे तू नाव, तुझ्या गावाचं नाव, तुझ्या बापाचं नाव, तुझ्या माईचं नाव, हे जिथं आहे ते बाकीच्या डॉक्युमेंटवर पाहिजे. पण झालं काय माहितीये का, तू आतापर्यंत लॅबमध्ये बसला, तुला हुशार, तू शिखरं पाठ केले, थंड हवेचे ठिकाणं पाठ केले, ते पण नावं पाठ केले, झालं काय ते या डॉक्युमेंटमध्ये नंतर पाहिल्यावर कळालं बापाच्या नावाच्या समोर रावच आहे, बापाच्या नावात व्हीच्या जागी ओच झाले. तर एवढ्या दिवस तू तळतुंब्या तोंडाच्या, म्हणजे तू काय शेंगा सोलत होता का काय करत होता? भरती जवळ आली की तुला कसं आठवलं रे या डॉक्युमेंटमध्ये चुका आहेत म्हणून? हे वांदे आता हे तुझं काम आहे ना, तुला भरती द्यायची, हे तुझं काम आहे का कोणाचं काम आहे रे? हा, आता याच्यात लक्षात घे, 12वी गुणपत्रक प्रमाणपत्र, 12वीचा मार्क मेमो आणि 12वीची सनद, इथं पण क्लिअर करायचं. आता तू एज्युकेशन चालू आहे, तिथं जी TC असेल ती TC सोबत ठेवायची. समजा तू 10वी पास आला तर 10वीची TC गरज आहे का तर तुला? परीक्षा तुझी 12वी पास आहे ना, मग 12वीच्या नंतर तू कुठं BA graduation केलं असेल त्याची TC हे तुला लागणार आहे. कारण TC वरले नावं तू, तुझ्या बापाचं, आईचं गाव, धर्म, जात हे बाकीच्या डॉक्युमेंटवर असेल, याच्यावर धर्म जात बीत नसतंय, तुला माहिती आहे. हा, आता पदवी असल्यास हे प्रथम द्वितीय गुणपत्रक हे नाही असलं तरी चालतंय, हे तुझ्याकडे नाही, तू BA second year third year काय घेणार नाही. परीक्षा पात्रता काय आहे? 12वी पास, 12वी पासचे मार्क मेमो, 12वी पासची सनद, आणि तुझ्याकडे TC लागेल जे कुठं शिकतो. आता BA तू सेकंड इयरला आहे तर तिथली TC काढून घ्यावं लागेल का नाही? का तुला इथं ती TC दाखवायची, दहावीची कसं जमल आता, तू एज्युकेशन चालू आहे इकडं. हा लक्षात घे. पदव्युत्तर पदवी असल्यास प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक. आता मुक्त विद्यापीठाच्या पदवीचे प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक. इथं मुक्त विद्यापीठात असला तरी चालतो, नसला तरी चालतंय, दाखविलं तरी चालतंय, न दाखवलं तरी चालतंय. आता 5 6, कारण काय माहितीये का, तू याकडे TC original लागणार आहे, म्हणजे तू BA first year second इयरला कंटिन्यू आहे तर ती काढून घ्यावं लागेल, ऐन टायमाला बोनाफाईड भेटत नाही. त्याच्यानंतर तू ओपन युनिव्हर्सिटीला ऍडमिशन आहे तर तुझे डॉक्युमेंट तुझ्याकडेच असतात, तू आता झेरॉक्सवर ऍडमिशन घेतलेलं असते. मग ही गोष्ट लक्षात घ्या. आता डिप्लोमा असल्यास त्याचे गुणपत्रक, तुझ्याकडे एखादा डिप्लोमा आहे, कळलं का, तू ITI केलाय, कळलं का, तू हा D.Ed केलंय, डिप्लोमा म्हणलो मी, हा डिग्री नाही, डिप्लोमा आणि डिग्रीत फरक, कळलं, तू हा D.Ed केलंय, तू काय केलंय, ITI केलाय, तू पॉली केली, कळलं का. तर मग ह्या ज्या तुझ्याकडे डिप्लोमा आहे त्याचे गुणपत्र हे पाय, हे असलं काय नसलं काय, पण तू TC तिथं असेल तर ती घ्यावं लागेल का नाही तुला? तू BA second इयरला आहे, मग BA first इयरचा मार्क मिळू लागेल तुझ्याकडे, कारण तू तिथून ऍडमिशन काढून घेतलंय. मेन गोष्ट लक्षात घे, कळलं का? हा मेन एज्युकेशन ॲबिलिटी बाळा 12वी पास, पोलीस भरती कशावर? 12वी पास. बाकीचे खेळखंडोबा करू नको, तू ओपनला 12वी पास कर का रेग्युलर 12वी पास कर, पण तुझ्याकडे 12वी पास लागल. यस. आता पाय, शाळा सोडल्याचा दाखला, तेच म्हणलो मी, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याला ती या भाषेत तू TC म्हणतो, मी या शाळेतून TC काढली, त्याच्यात लिहिले असते तुझी वर्तवणूक चांगली, सर्वात दलिंदर तू, तरी मास्तराला बळजबरी है ना हृदयावर असा हात ठेवून है ना मर्यादक छाती दाबून लिहावं लागते, याची वर्तणूक चांगली आहे. शेरा असतं का नाही, शेरा तू हा, तुही वर्तणूक चांगली. हा आता पहा, बोनाफाईड प्रमाणपत्र का म्हणलो, समजा तू BA second इयरला ऍडमिशन आहे, लक्षात घ्या, आणि आता तुला पोलीस भरती आली 5 तारखेला, मग तुला काय करावं लागेल, ते देईना तोपर्यंत तुझं काम आहे बोनाफाईड घ्यायचं, कळलं का? बोनाफाईडवर पण जमते हा, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. वय व अधिवास प्रमाणपत्र डोमासेल, कळलं का? नॅशनॅलिटी, ते बाकीच्या याच्यावरले डॉक्युमेंटले नावं ते नावं तिथं बरोबर पाहिजे. त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, कारण आपल्याला कास्टमधून फॉर्म भरायचा आहे, तर आपलं कास्ट, आता कास्ट व्हॅलिडिटी याची सध्या गरज नाही, ज्यांचं कोणाचं सायन झालंय कॉलेजमार्फत कास्ट व्हॅलिडिटी भेटली त्याला, त्याने इकडे बेजार व्हायची गरज नाही. यस. आता पहा नॉन क्रिमिनल, हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. हा आता SC आणि ST हे दोन प्रवर्ग सोडले तर बाकी जे बी कास्टमध्ये येतात त्याला NCL लागतात. म्हणून मी काय म्हणलं, मराठा प्रवर्गामध्ये SEBC मध्ये महत्वाची गोष्ट EWS मध्ये जे पोरं याच्या अगोदर फॉर्म भरवतोय ते त्यांनी ताण घ्यायचा नाही, का तर आपल्याला ते सर्टिफिकेट येणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला NCLचं आहे, त्यामुळं तो कालावधी शासनाला वाढवावा लागेल. नेमकं काय करायचं नसेल तर EWS मधून फॉर्म भरून घ्यायचेत का, कळलं का? गोंधळ उडणार हा. त्यामुळे शासन लवकर ती गोष्ट लक्षात येणार आणि मग त्याच्यावर तोडगा निघणार. त्यामुळे तुम्ही ताण घ्यायचा नाही, तुम्हाला पहिलेच ताण येते अगोदर. मी काय म्हणलं, तुमचा तुम्ही अभ्यास चालू द्या. असं होईल का की आता या जातीच्या पोरांना फॉर्म बिम भरताच आला नाही आणि महत्त्वाची गोष्ट बाकीच्या सर्वात पोरांनी फॉर्म भरला. कलम 16 नोकरी प्रशासनामध्ये सर्वांना समान संधी, ते लक्षात घ्यायचे. कळलं का? त्यामुळे ते लोड तू आताच नाही घ्यायचा की यार सर माझ्याकडं तर मग आता मला मी 10% जाणार, मग त्याच्यानंतर माझ्याकडं कास्ट सर्टिफिकेट येणार, तर मग मी NCL काढू का नको? कास्टमध्ये येन तू OBCला NCL लागतंय का? Yes no? OBC लागते का रे? OBCला NCL लागते का नाही? लागते ना? NCL non clear. मग आता NTला लागते का नाही? मग ते SC ST सोडून बाकीच्या लागते ना, त्यांना आपण लागणार. मग शासनाला पहिले ते ठरवावं लागेल 10% आरक्षण. मग आता आरक्षण भेटलं, बरोबर आहे, मग जे ओपन होते मध्ये होते त्यांना आरक्षण भेटलं, तर मग पहिल्यांदा कास्ट सर्टिफिकेट काय करावं लागेल, वितरित करावं लागेल, त्याच्यानंतर NCL द्यावं लागेल. हा शासनासमोर पहिला प्रश्न आहे, त्यामुळे त्याचा ताण तुला घ्यायची गरज आहे का? नाही आहे. बॅट्समॅनची उंची त्याच्यात या GR मध्ये थांब, याच्यात सांगतो जरासं. हा, आता पहाय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, हे EWS matter होतं. कळलं का? आता उद्या जागा आहेत त्या जागेमध्ये EWS ला जागा आहेत का पहा. कळलं का? मेन गोष्ट. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट काय बाबा, हे 10% जागाचं वितरण दिले का त्याच्यात? दिले का? नाही ना? मग थांबा जरा, सध्या बेजार होऊ नका. कळलं का? वयवाढीबद्दल ते सांगितलं, ते एकत्र यावं लागेल, करू काहीतरी. आता हे बाकीचे प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. हा, महिलांनी मात्र लक्षात घ्यायचं, 30% सर्टिफिकेट पाहिजे, ना तर तो कॉम्पिटिशन पोरासोबत होतं. तो हा 30%, तू कोणत्याही कास्टमध्ये असेल तरी 30% सर्टिफिकेट तुला काढता येत असते. हा, त्यामुळे ते 30% सर्टिफिकेट यायचं ना. तर होतंय काय, स्पोर्टमध्ये फॉर्म भरला तू, हा तो कॉम्पिटिशन काय होईल, जेंट्स सोबत पण होईल. हा, त्याच्यानंतर पहा विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं खेळाडू प्रमाणपत्र, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता तू खेळाडूमधून फॉर्म भरला, तुला 5% आरक्षण आहे, त्याच्यात 5% राखीव जागा आहेत, तर ते महत्त्वाची गोष्ट व्हेरीफाय झालेलं पाहिजे. नाही तर तू इथल्या इथे इटी दांडू खेळला आणि तुला जिल्ह्याच्या शाळेने दिलं, तुला लागला ते तिथून दाखवायला, कळलं का नाही? तर ते काय पाहिजे, व्हेरीफाईड पाहिजे. त्याच्यासाठी तू 1.5-1 लाख रुपये भरलेले असतात. तो हा गेमचा काही संबंध नसते, मला माहीत आहे, लय भारी गेम खेळले तू आणि तुला ते सर्टिफिकेट भेटलं, देणारा आणि तू सोबत मरायला पाहिजे. इथं खरा खेळाडू बाजूला गेला आणि पैशावर सर्टिफिकेट विकल्या गेले, अनेक जण त्याच्यात घुसले. अरे कुठून फेडणार रे पाप, प्रत्येक जण दलिंदर आहे, कुठून कुठून कोणाला काय सुचलं काय माहीत. हा, हे पाहिलं असेल. होमगार्ड प्रमाणपत्र 1095 दिवसाची ड्युटी त्याला, ती त्यानं पूर्ण केल्यावर त्याला ते प्रमाणपत्र भेटते. यस, हा राईट, 1095 दिवस.
पहा, त्याच्याकडे हे प्रमाणपत्र मिळेल, म्हणजे त्याला तिथं राखीव जागेमधून फॉर्म भरता येईल होमगार्डमधून. त्याच्यानंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र लागेल, लक्षात घ्या, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. पोलीस पाल्य प्रमाणपत्रालाही 5 ते 3% जागा असतात. माजी सैनिक असेल तर डिस्चार्ज कार्ड असेल, ओळखपत्र लागेल. माजी सैनिक उमेदवाराचे आर्मी ग्रॅज्युएशन लागेल, Aadhaar card, PAN card, driving licence हे बरोबर पहा. आणि याच्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे डेट ऑफ बर्थ. कळलं का? डेट ऑफ बर्थ याच्यात चूक निघली तर तू ही नोकरी जाऊ शकते. हा, त्यामुळे याच्यात आणि तुझ्या TCवर, कळलं का, आणि तुझ्या दहावीच्या सनदवर जी जन्मतारीख आहे ह्या तिघावर पहिले ती एक आहे का पाहायची. आधार कार्ड, पॅन कार्ड याच्यावर चुकली तरी चालते, हा, पण या दोघांवर चुकता कामा नये, आधार कार्ड आणि पॅन कार्ड. लग्न झालेले असल्यास नावाचे गॅझेट कॉपी लागल. वनरक्षकमध्ये अनेक पोरींना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये याच्यातून काढून टाकण्यात आलं. आपलं लग्न झालंय तर ते गॅझेट करून घ्यायचं, नाही तर होतंय काय, तू इकडं तू हा नाव एकीकडं माहेरकड, सासरकड गेल्यावर एकीकडं, आधार कार्ड बनवलं नवऱ्याच्या नावानं आणि शाळेचे डॉक्युमेंट बापाच्या नावानं, हे ना. तेव्हा आता जर असा दिमाग लावायचा, 4-5 दिवस आहेत ना आपल्याकडे, गॅजेट करून घ्यायचं, नवऱ्याच्या नावाचे डॉक्युमेंट ठेवायचे आहेत का बापाच्यात ठेवायचे आहेत, नाही तर आधार कार्ड बापाच्या नावानं ठेवलं काय बिघडायले. आणि 5-6 वर्ष बापाला पगार पण द्यायचा, त्यांनी शिकवलं ना तुला, हा ते पण लक्षात घ्यायचं. हा, ड्रायव्हर पदासाठी हलके वाहन चालवण्याचा TR परवाना असावा. काय म्हणते? TR परवाना असावा. हे चालकसाठी, चालकमध्ये पेपर वेगळा आहे, चालकाचे प्रश्न 20 वेगळे आहेत, ते बी तुम्हाला माहिती आहे. पहा आता एक गोष्ट क्लिअर करा, हे आपण पाहिलं असेल तर हे पहा, हा कोणाला माहिती आहे, खुल्या वर्गासाठी 28 वर्ष वय पात्रता आहे. अनेक पोरांचं म्हणणं आहे की सर 2 वर्ष वाढीव देण्यात यावी. मग 2 वर्ष वाढीव कोणाला, तर सर्वच प्रवर्गातील, सर्व प्रवर्गातील पोरांचं जी काही लढाई आहे ती सर्व प्रवर्गांसाठी काय करावं लागेल. हो चालतंय रे पोरो, लर्निंग लायसन नाही, लर्निंग लायसन कसं चालेल तुला, पण लर्निंग लायसनवर तुला फॉर्म भरता येते, ही गोष्ट लक्षात घ्या. लर्निंग लायसनवर तुला फॉर्म भरता येतो बाळा. आता कास्टमध्ये वय पात्रता काय आहे, 33 वर्षे, म्हणजे ही काय होईल प्लस 2 न वाढल आणि ही 2 न वाढावी असं मुलांचं म्हणणं आहे. त्यासाठी मी म्हणलं पहिले निवेदन द्या, बाकी तुमच्या मागणीमध्ये सदैव मी तुमच्या सोबत आहे. कळलं का? आता एक गोष्ट, वयाची अट SRPF भरती होण्यासाठी असेल तर 18 ते 25 ओपनसाठी आणि अदर कॅटेगरीसाठी 18 ते 30, ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर करा. चला बोलत चला त्या लक्षात घ्या, नो. हा चला, बाकीचे इथं काही भिकारचोट असतील, बुद्धीनं गरीब, मी बोलायला वेगळं ते म्हणते सर मग लग्न होईना. हा तो होणार बी नाही, कारण तू यात फॉल्ट आहे.
चला आता पहा वयाची अट कशासाठी, चालक किंवा ड्रायव्हर होण्यासाठी का आहे 19 वर्षापासून 28 वर्षापर्यंत. 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तुला लायसन द्यावं, 18 वर्षाखालील लायसन देता येत नाही. आणि लायसन निघायला म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालं की नेमकं 6 महिने लागतात का नाही, मग 19, कारण 6 महिने पुढचे 6. आपल्या इथं एवढे RTO भारी आहेत का फटकन तू गेल्या गेल्यात लायसन देणार नाही. हा आता कास्टमध्ये 19 ते 33 वर्ष कशासाठी, ड्रायव्हरसाठी, याचा पेपर पण वेगळा. आता पहा लक्षात घ्या, शिक्षण 12वी उत्तीर्ण लागतो, समकक्ष ज्याला कोणाला बँड्समन तो 10वी पास, तो काय लागेल बाळा 10वी पास. नीट लक्षात घ्या काय बोलला आता. आता पहा उंची, मुलाची उंची पाहिजे 165 सेंटीमीटर, मुलीची पाहिजे 155 सेंटीमीटर. आता पहा SRPF ला मुलाची उंची पाहिजे 168 सेंटीमीटर आणि ड्रायव्हरसाठी उंची पाहिजे 165 सेंटीमीटर, मुलीची 158 सेंटीमीटर. मुलीची किती 158 सेंटीमीटर. आता उंची बँड्समन पथकामध्ये ज्या पोराला फॉर्म भरायचा तर 2 सेंटीमीटर उंची कमी असेल तर फॉर्म भरता येतो, त्याच्यापेक्षा कमी नाही, त्याच्यापेक्षा कमी नाही. तुझ्याकडे प्रकल्प असेल तर ते वापरता येते, काय प्रॉब्लेम नाही. हा आता बाळा हे काय म्हणलं होतं, आवश्यक कागदपत्र. चला कागदपत्र झाले पूर्ण बोललो. आता काय म्हणलं, लेखी परीक्षा 100 गुणाची, 5 100 प्रश्न विभाजन आहे पोलीस शिपाईला. काय आहे, मराठीला 25 गुण, गणिताला 25 गुण, बुद्धिमत्तेला 25 गुण, जीके चालू घडामोडी 25 गुण. पण त्या ठिकाणचे जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा आयुक्तालयाचा पेपर हा त्यांच्या मनावर आहे, त्याला तुम्हाला तसा प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. मे बी एखाद्या परीक्षेत 52 मार्काचं जीके, बाकीचे इतर प्रश्न, मे बी 90 मार्काचं जीके, बाकीचे 10 मध्ये इतर प्रश्न, हा त्यांना अधिकार आहे. म्हणून जसं दिलंय तसाच पेपर होत नाही किंवा 25-25 पॅटर्न प्रत्येक ठिकाणी पेपर येत नाही, ही पण गोष्ट तुमच्या लक्षात असावी. पण असं दिलेलं आहे, पेपरला वेळ आहे 1.5 तास, आपल्या भाषेत 90 मिनिटं. चला पाप लेखी परीक्षा 100 गुणाची. आणि महत्वाची गोष्ट याच्यामध्ये ड्रायव्हरसाठी काय आहे, ड्रायव्हरसाठी मराठीला 20 गुण आहेत, गणिताला 20 गुण आहेत, बुद्धिमत्तेला 20 गुण आहेत, जीकेला 20 गुण आहेत आणि वाहतुकीच्या नियमावर आधारित 20 गुण आहेत. म्हणजे ड्रायव्हर पेपरमध्ये पाचवा विषय ऍड कोणता झाला, तर महत्वाची गोष्ट वाहतूक नियमाचे प्रश्न. कोणते? वाहतूक नियमाचे प्रश्न. हा कळलं. आता एक गोष्ट क्लिअर करा, मैदानी परीक्षेसाठी लागणारे गुण काय रे, छाती तुही 79 पाहिजे, फुगून 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. त्याच्यानंतर 1600 मीटरला 5 मिनिट 10 सेकंद एवढा कालावधी आहे, याला गुण किती आहेत 20. पहा 100 मीटरला 11.50 सेकंदामध्ये कव्हर करायचे, याला गुण आहेत 15. आणि गोळा फेकला 8.5 मीटरचा गोळा फेकायचा आहे, याला गुण आहेत 15. आता याची कटछाट एवढी सांगायला गरज नाही, ते आपल्या Telegram चॅनलला पाठवून देतो मी. आता पहा, मुलींसाठी 800 मीटर 2 मिनिट 50 सेकंदामध्ये धावायचे, तिला गुण आहेत 20. तिनं 100 मीटर धावायचे 14 सेकंदात, तिला गुण आहेत 15. तिनं गोळा फेकायचा 6 मीटरपेक्षा जास्त, तिला गुण आहेत 15. आता बाळा इकडे पाय, SRPF मैदानी परीक्षेसाठी लागणारे गुण. SRPF ला छाती 79 पाहिजे, 5 सेंटीमीटर ती फुगली पाहिजे. 5 सेंटीमीटरच्या पुढे तू 50 सेंटीमीटर फुगली तरी चालते. हा म्हणजे 5च फुगावे अशी काय नाही. त्यानंतर 5 किलोमीटर पळायचे तुला 25 मिनिटामध्ये. ज्या पोरांना इकडं म्हणजे कुठं 1600 मीटर कव्हर होत नाही त्यांना SRPF जायचं, मात्र हाईट इकडे 168 लागते, इकडे हाईट जास्त लागते ना. हा पहा, 100 मीटर धावायचे 11.50 सेकंदामध्ये, याला 25 गुण आहेत. आणि गोळाफेक 8.5 मीटर आहे, याला 25 गुण आहेत. मग इथं सहसा लक्षात घ्यायचं, कास्ट 95 मार्कावर क्लोज होते. 95 मार्कावर. ओपन असेल तर कधी कधी 98 मार्क घ्यावं लागतात, कधी कधी 96 मार्क घ्यावं लागतात मेला. हा म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. ओपन कॅटेगरीमध्ये येत, ओपनमध्ये येत असेल तर 96 पेक्षा अधिक मार्क त्या पोराला घ्यावं लागतात. आणि इकडं कास्टमध्ये आला तर 95 मिनिमम मार्क घ्यावं लागतात, 90 वर क्लोज होत नाही. क्लिअर. आता ड्रायव्हर मैदानी गुण कसे आहेत पहा, छाती त्याने 79 फुगवायची, त्यानं 1600 मीटर धावायचे 5 मिनिट 10 सेकंदात, याला 30 गुण आहेत. इकडे पाय, त्यानं गोळा फेकायचा 8.5 मीटरचा, याला 20 गुण आहेत. मग याचं ग्राउंड इथं 50 मार्काचं आहे, दोनच इव्हेंट आहेत. मग काय नाही तर याला 100 मीटर नाही बबनराव, याला काय नाहीये 100 मीटर नाही. मी जे बोलायलो ते समजायला पहा, ए बाळा 100 मीटर नाही. आता मुलीला कशाला, मुलीला वाटलं मला ड्रायव्हर व्हायचे, हाईट जास्त लागते 158. मुलीला इथं ड्रायव्हर व्हायचं ना, हाईट जास्त लागते मात्र. मग 800 मीटर 2 मिनिट 50 सेकंद धावायचे, हिला 30 गुण. गोळा फेकला 6 मीटर 20 गुण. महत्वाची गोष्ट, मुलीला इथं 100 मीटर नाही. चला, ड्रायव्हर पदासाठी वाहन चालवण्याला 50 गुण आहेत. हा असं 8 काढन, सी काढन, एच काढन, त्याच्यातून वाहन चालवावं लागते. तू गेला बाहेर, ग्राउंडच्या बाहेर, ह्या पोलीसवाले त्या मागून पळाले, तुम्हाला ब्रेक फेल झालं तर तू बाजूला गेला. कळलं का? हे तुला कळायला पाहिजे. आता बबन्या, महाराष्ट्र पोलीस भरतीचा सिलेबस, ह्या गोष्टी आपण याच्या अगोदर बोलल्या होत्या. सांगायचं तात्पर्य की बाबा EWS, त्याच्यानंतर मराठा आरक्षण आणि त्यानंतर SEBC, हे जे तुमच्या गोष्टी आहेत यावर सध्या तुम्ही कुठलाही ताण घेऊ नका आणि कोणालाच फोन लावून बेजार होऊ नका. कोणाकडे त्याचं सोल्युशन नाही, गव्हर्नमेंट ठरवणार आहे. सर्टिफिकेट आलंय का तुम्हाला आणखी? नाही. कळलं का? मला सांगा. मग त्याच्यानंतर NCL मुद्दा काय क्लिअर केला का नाही? तो क्लिअर होईपर्यंत शासन तुम्हाला ताण देणार नाही, शासनच ठरवणार आहे. याच्या अगोदर मागल्या वर्षी पण असा EWS च्या बाबतीत प्रॉब्लेम झाला होता.
चला ओके, आता आपलं चालू घडामोडीचं पुस्तक रविवारी तुम्हाला यूट्यूबला लाईव्ह दिसल. त्यानंतर सोमवारी मला फक्त महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे 13 जिल्ह्यात पुस्तक आपलं उपलब्ध होईल. त्या ठिकाणी इथं जे काही मी इव्हेंट सांगालो 40 नेहमी म्हणतो पाठ करा, ते पण याच्यात पाठांतर कसे करायचे त्या गोष्टी त्याच्यात मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, सांगायचं तात्पर्य सर्व पोरांनी अभ्यास करा, बाकी कुठलाही ताण घेऊ नका. वयवाढीचा मुद्दा असेल, डॉक्युमेंटचा मुद्दा असेल तर तो ताण घ्यायचा नाही, तुमचा तुम्ही अभ्यास करा. तुम्ही एकटे नाहीत, महाराष्ट्रामध्ये असे जवळपास 4-5 लेकरं असतात, 4-5 लाख लेकरं असतात. तो तुमचा एकट्याचा प्रॉब्लेम नाही, सर्वांचा प्रॉब्लेम आहे. आणि अंतिम सत्ता ही जनतेकडे झुकलेली आहे, त्यामुळं सर्वजण एकत्र आल्यावर कुठलाही परिणाम होतोच, तो परिणाम होईल, त्याचा ताण घ्यायचा नाही. तुम्ही अभ्यास करा, बाकीचं तुमच्या ह्या मागण्या, तुमच्या ह्या गोष्टी ते मांडायला आम्ही आहेतच. चालतंय. तर सर्वांना एक मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा देतो. आपला नेक्स्ट पेपर आहे नांदेड जिल्हा पोलीस भरती, जीके, गणित, बुद्धिमत्ता, मराठी. परभणी जिल्ह्याचा पेपर परिपूर्ण सोडून दाखवला आपण. त्याच्यातल्या जीकेच्या प्रश्नावर वाटलं तर गणित बुद्धिमत्ता नाही पाहिली चालते, पण जीकेचे प्रश्न पहा. एकूण पेपरचा आढावा तुम्ही घेतला तर तेच प्रश्न इकडं तिकडं इकडं तिकडं रिपीट झालेले आहेत. येणाऱ्या भरतीत मी एवढी गॅरंटी द्यालो, तू प्रश्न सोडवताना जीकेचा तुला प्रश्न पडला पाहिजे, यार कांगणे सर असं म्हणले होते किंवा कांगणे मास्तर असं म्हणलं होतं आणि या प्रश्नाचं उत्तर सरांनी हे सांगितलं होतं, त्या गोष्टी तुया कव्हर होतील. बाकी तुला भरभरून शुभेच्छा, ताण घ्यायचा नाही, सदैव मी तुझ्यासोबत आहे. ओके, बाकी तुम्हाला सांगितलं ऑनलाईन बॅच, vkclass app 200 रुपये फीस आहे, कळलं का? हा लाईव्ह आहे, पुन्हा लाईव्ह प्लस रेकॉर्ड, कळलं का? नेमकंच घेतलंय त्यांना प्रकल्प, जे पोरं असतील त्यांना विचारा. ओके, बाकी कुठल्याच ॲपवर बॅच घ्यायची नाही सध्या. हा म्हणजे पुन्हा CLASS vkclass हे जोडून आहे, vkclass. हा चालतंय, सर्वांनी अभ्यास करा, बाकी सदैव मी तुमच्यासोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोरीला ड्रेस घ्यायला मार्केटला जायचे, तिथून आल्यावर लाईव्ह येतो. धन्यवाद.